16 डिसेंबर 2004ची सकाळ महाराष्ट्रातील प्रत्येक marathi माणसाच्या भावना दुखवणारी होती. त्या सकाळी एक बातमी सगळीकडे वाऱ्यासारखी पसरली होती. marathi सिनेमा आवडणारा जगातला प्रत्येक marathi माणूस हळहळला, कारण बातमी मनाला चटका लावून जाणारी होती. marathi सिनेमावर, marathi नाटकावर आणि marathi मनावर राज्य करणारा विनोदाचा राजा laxmikant berde, सर्वांचा लाडका Lakshya आपल्या सगळ्यांना सोडून गेला होता. त्याच्या जाण्याने marathi सिनेमासृष्टीचं जे वैभव हरवलं ते अजूनही सापडलं नाहीये. marathi सिनेसृष्टी तर पोरकी झालीच, पण महाराष्ट्राचा रसिक देखील अनाथ झाला. आपला Lakshya म्हणजे असं रसायन होतं की त्याच्या सिनेमाला उत्कृष्ट टायटलची गरज नव्हतीच कधी, कारण नाव काहीही असलं तरी लक्ष्याचा पिक्चर म्हणूनच ओळखला जायचा. किंबहुना अजूनही हे चित्र ग्रामीण भागात आजही बघायला मिळतं. अजूनही लक्ष्याचा पिक्चर म्हटलं की लहान म्हातारे, बायका, माणसं सगळेच टीव्ही समोर बसतात आणि खळखळून हसतात. अर्थात तितक्याच मायेनं त्याला मिस सुद्धा करतात. पण असा लोकांच्या मनावर राज्य करणारा हा अवलिया असा अचानक कसा काय गेला? असं काय घडलं होतं त्या दिवशी? काय झालं होतं नेमकं? हे जाणून घेऊया. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. laxmikant berde यांनी अभिनयाच्या प्रवासाला सुरुवात करताना मराठीच नाही तर हिंदी चित्रपटसृष्टी आणि नाटकांमध्ये स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली. टुरटूर या नाटकातून laxmikant berde नावाचा तारा उदयाला आला. त्यांचं पहिलं नाटक प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावर उचलून धरलं. त्यानंतर त्यांनी शांतेचं कार्टं चालू आहे, बिघडले स्वर्गाचे दार अशा काही नाटकांमध्ये काम केले. हळूहळू laxmikant berde यांची लोकप्रियता वाढत गेली. त्यांना सर्वजण Lakshya या नावाने ओळखू लागले. marathi रंगभूमीवर हिट झालेला हा Lakshya marathi सिनेमापासून कसा दूर राहील? 1984ला लेक चालली सासरला या सिनेमापासून लक्ष्याची marathi सिनेमाची सुरुवात झाली. त्यानंतर धूमधडाका या सिनेमापासून ashok saraf, महेश कोठारे, Lakshya या तीन अवलियांनी महाराष्ट्राला वेडं करून टाकलं. दे दनादन, थरथराट, धडाकेबाज, पछाडलेला अशी ही बनवा बनवी या चित्रपटांनी इतिहास घडवला. मग या लक्ष्याकडे हिंदी चित्रपटसृष्टीचं लक्ष गेलं आणि त्यांनी बॉलिवूडमध्ये छोट्या भूमिका असून सुद्धा स्वतःची एक वेगळी ओळख तयार केली. असा हा आपला Lakshya त्याच्या अखेरच्या काळात त्याच्याच काही सवयींमुळे जवळपास 1 ते 1.5 वर्षापासून आजाराशी झुंज देत होता. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार त्याच्या दोन्ही किडन्या फेल झाल्या होत्या. अनेक दिवसांपासून उपचार चालू होते, पण शरीरानं एका काळानंतर प्रतिक्रिया देणं बंद केलं होतं. परिस्थिती खालावत चालली होती. 15 डिसेंबरची संध्याकाळ होती. डॉक्टरांनी लक्ष्याच्या घरच्या सगळ्या मंडळींना बोलवून घ्यायला सांगितलं. पेशंट आता फार काळ नाहीये. लक्ष्याने शेवटच्या काळात मुंबई सोडली होती. तो लोणावळ्याच्या एका बंगल्यात वास्तव्याला होता.
तिथेच त्याच्यावर उपचार चालू होते. पण अर्थातच त्या दिवशीची संध्याकाळ जरा वेगळीच होती. लक्षालाही परिस्थितीचा अंदाज आला होता. त्याच्या बेडभोवती सगळी मंडळी त्याच्याजवळ उभी होती. कोणी कोपऱ्यात जाऊन रडत होतं, कोणी एकमेकांना छोटा दिलासा देत होतं. रात्र बरीच उलटली. लक्षानं पुढाकार घेत सगळ्यांना झोपायला पाठवलं. झोप लागणार नव्हतीच, पण त्याचं मन ठेवण्यासाठी सगळे पसरले. लक्षाने TV लावायला सांगितला. त्यावर तो स्वतःच्या सिनेमातले काही सीन बघत बसला. रात्र बरीच उलटून गेली. 12 वाजून गेले. 16 डिसेंबरचा तो काळा दिवस सुरू झाला होता. शेजारी नीरव शांतता. त्यात ऐकू येत होते लक्षाच्या सिनेमातले विनोदी संवाद. त्याच संवादामुळे आजही Lakshya आपल्यात कायम आहे असं वाटतं. रात्र पहाटेकडे झुकू लागली होती. एक होता विदूषक याचे संवाद चालू होते. pula deshpande यांनी लिहिलेला हा सिनेमा. एक एक सीन संपत होता आयुष्यासारखा. Lakshya जागा होता चिरकाळ झोपण्यासाठी. पहाट व्हायला सुरुवात झाली होती. Lakshya अजूनही TV बघत होता. घरातली माणसं त्याच्या हालचालींवर लक्ष ठेवून होती. सिनेमातला एक संवाद सुरू झाला. मायबाप, आम्ही खांदा हलवला, तुम्ही हसलात. आम्ही केसांवरून हात फिरवला, तुम्ही हसलात. पण आता या हसण्या हसण्याच्या खेळात आम्ही कधी घनदाट अरण्यात हरवलो कळलंच नाही. सिनेमा सुरू होता. लक्षाचा श्वास थांबला होता, पण Lakshya थांबणार नव्हता. थांबला नाही. Lakshya आजही जिवंत आहे प्रत्येकाच्या मनात, marathi सिनेमात, maharashtraच्या मातीत. Lakshya प्रत्येकाच्या लक्षात आहे. तो प्रत्येकाच्या हसण्यात आहे. आठवणींमध्ये राहिलेल्या प्रत्येक विनोदात Lakshya आहे. आज नवीन तंत्रज्ञानाच्या सहाय्याने Lakshya पुन्हा सिनेमा हॉलमध्ये आणण्याचे प्रयत्न चालू आहेत. कदाचित ते शक्यसुद्धा होईल, पण त्याची जी नॅचरल टायमिंग होती ती कशी क्रिएट करणार? We miss Lakshya. लक्षाचा तुम्हाला आवडलेला सिनेमा कोणता किंवा त्याची अशीच एखादी आठवण जी तुम्हाला माहिती आहे, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.